आज या ठिकाणी RDS योजनेतनं गोडगाव सबस्टेशन ते कासारीपर्यंत होणारे गावठाण हद्दीमध्ये जो लाईटचा प्रॉब्लेम येतो त्यासाठी जी नवीन लाईन ही गोडगाव सबस्टेशन ते कासारीपर्यंतची होणार आहे, अशा या लाईटच्या योजनेच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र आदरणीय गोडगाव पंचायत समितीचे सदस्य संजय भड सर, तसेच या ठिकाणी उपस्थित गोडगावचे सरपंच पैकेकर सर, तसेच या ठिकाणी उपस्थित आंबेगावचे सरपंच भैया दळवी, तसेच या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र आबा काकडे, रघु काका, भैया मगर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व बांधव, तसेच ह्या योजनेचं काम ज्यांनी घेतलं आहे ते कॉन्ट्रॅक्टर गणेश हे गवळी हे सुद्धा ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. बांधवांनो, आज बघतोय की शेतकऱ्यांच्या बाबतीत संध्याकाळी जायचं, लाईटची पाण्याचे प्रश्न होते, परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या तालुक्याचे नेते विकासरत्न माननीय राजूभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली 1-2 वर्षाखाली योजना मंजूर झालेली होती, परंतु काही कारणास्तव हे काम चालू झालं नव्हतं. परंतु आता हे काम अगदी युद्ध पातळीवरती चालू होणार आहे आणि शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता की संध्याकाळी लाईट 8ला 9ला 10ला यायची आणि रात्रभर पाणी द्यायचे, त्या अशा ज्या अडचणी होत्या त्या त्या बंद होणार आहेत. आणि गावातली लाईट ही जे सतत शेतातला प्रॉब्लेम झाल्यानंतर गावच्या लाईटी बंद करून मग शेतातला जळगाव सबस्टेशनवरती सौर ऊर्जा पंपावरती जे लाईट चालू आहे, तसंच ही राहिलेली 7 गावं जी आहेत त्याचंसुद्धा आता काम चालू आहे असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. ते सुद्धा 1-2 महिन्यामध्ये लवकरात लवकर पूर्ण होईल असे त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्या ह्या जिल्हा परिषद गटातील गोडगाव पंचायत समिती भागातील सर्व शेतकऱ्यांना सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत लाईट मिळून अगदी शेतकरी सुखानं संध्याकाळी घरी आपल्या मुलाबाळात येईल अशा पद्धतीची व्यवस्था आदरणीय भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं निर्णय होत आहेत आणि भविष्यकाळामध्ये ह्या शेतकऱ्याच्या हिताच्या ज्या योजना आहेत त्या नक्कीच शेतकऱ्यापर्यंत पोहोचत जातील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे काम लवकरात लवकर आपण चांगल्या पद्धतीनं पूर्ण करावं आणि कुठलीही तक्रार न येता अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण काम करावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि हे काम तुम्ही लवकर कराल एक अशी अपेक्षा व्यक्त करून तुम्हाला मी एक शुभेच्छा देतो.
जरा नाही तर लावा सगळ्यांनी.
पाटील सर नाही का? खाली ठेवा ना दगडावर काय. घ्या सर, घ्या सर, घ्या, हार घ्या.
काळा टी शर्ट
नाही, राहील सगळं फोडा. सर, तुम्ही फोडा.
पूजा करायला लागलो, एक 10 मिनिटात करतो.
सरला फोडू दे. तुम्ही फोडा आधी मग.
थोडा सर, थोडा सरपंच तुम्ही बापू
नाही, तुम्ही फोडा. खाली लागेल.
फोडा तुम्ही, सर.
एक ठेवतो इथे, एक भरपूर नारळ आहे.
नारळ बापू दुसरा हार घाला तिकडे कशाला.
कॉन्ट्रॅक्टर हुशार आहे सगळ्याला आपण.
घ्या, हा, फोड. घ्या, सर, फोडा. बाय.
तुम्ही
बापू घ्या.
सर,
जोरात
जोरात.
जोरात जोरात ठेवा तिथंच, तिथंच ठेवा.
या.
या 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 या, असू दे, आहेत नारळ भरपूर आहे. या की, या पुढे आहेत नारळ आहेत. या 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 पुढे या. टचून आहेत नारळ. सगळ्या गोडगावकरांच्या वतीनं आबाला फोडायला. आबाला फुटलं म्हणजे काय अडचण आहे. तुम्ही फोडा की. फोडला की, फोडला.
मला माहित नाही.
मग शेवटचं तूच फोडा.
नाही, काय नाही.
हाय हाय, एक शिल्लक आहे.
नाही, असं उभं राहू की.
होय बापू, असं उभं राहू.
इकडे सर.
गौडगाव पंचायत समितीचे सदस्य संजयजी भडसर हे दोघे या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थितीचं कारण असं आहे की या गौडगाव भागातील 4-5 गावची काय गावठाणमधील लाईन वळायची आहे आणि त्याचं एक छोटंसं काम, त्या निमित्तानं त्याच्यातर्फे आणि शेळगावच्या या तरुण मंडळातर्फे या ठिकाणी उपस्थित असलेले मदनजी दराडे सर यांचं स्वागत आमच्या गावचे आप्पासाहेब गायकवाड यांनी करावं, मी अशी त्यांना विनंती करतो.
नाही, नाही, पुरत नाही.
गाव पंचायत समिती सदस्य संजयजी भडसर यांचं स्वागत महेश नामदेव गायकवाड यांनी करायचं आहे. नारळ.